ज्या आईनं जन्म दिला तिलाच गळा दाबून मारून टाकलं. ज्या भावाच्या हातावर राखी बांधली तिनं त्याच भावाला कायमचा संपवला. तिचे हात आईचे जीव घेताना थरथरले नाहीत. जिच्यासोबत रील्स बनवून ती सोशल मीडियात मित्रमैत्रिणींना शेअर करत होती. हरियाणाच्या यमुनानगर भागात दुहेरी हत्याकांडानं परिसर हादरलाय. एकुलत्या एका मुलीनं इतकं मोठं षडयंत्र रचलं यावर लोकांचा विश्वास बसत नाहीये. या घटनेला 72 तास उलटल्यानंतर आरोपी काजलबाबत तिच्या मावशीनं हैराण करणारा खुलासा केलाय. पोलीस चौकशीत हत्येच्या दिवशी म्हणजे 23 जूनला एक रहस्य बाहेर पडल्याचा खुलासा झाला होता. 27 वर्षीय काजल एक समलैंगिक मुलगी होती. तिला लहानपणापासून मुलांसारखं राहण्याचा छंद होता. काजलच्या भावाचं दुसरं लग्न झालं होतं. राहुलचं पहिलं लग्न काजलनेच तिच्या एका मैत्रिणीसोबत केलं होतं. लग्नानंतर काजल तिच्या मैत्रिणीला रात्री तिच्या खोलीत बोलावत होती. ही बाब उघड होताच राहुल आणि त्याच्या पत्नीत वाद झाला. त्यानंतर राहुल व त्याची पत्नी वेगळे झाले. पत्नीला मूल होत नाही म्हणून दोघं वेगळे झाल्याचं लोकांना सांगितलं. काही काळानंतर राहुलनं दुसरं लग्न केलं. घरात नवीन सून आली. तिचे काजलसोबत सतत वाद होत होते. त्यामुळे काही दिवसांनी ती माहेरी निघून गेली. या सर्व गोष्टीवरून काजलचं तिच्या आईशी आणि भावाशी वाद व्हायचे. परंतु तिच्या मनात इतका राग असेल ज्यातून ती इतकं मोठं षडयंत्र आणि गंभीर पाऊल उचलेल याची भनकही कुणाला नव्हती. काजलला आई आणि भावाला मारल्याचा कुठलाही पश्चाताप नाही. हत्याकांडानंतर काजलने घरात ठेवलेले 14 लाख रुपयांचे दागिने स्कूटीत घालून ती बाहेर पडली. ती परिसरात फिरत होती. त्यानंतर ब्युटी पार्लरलाही गेली. जेव्हा पोलीस घरी पोहोचले तेव्हा लुटीमुळे ही घटना घडल्याची चर्चा झाली तेव्हा ती परत आली. ज्यूस घ्यायला बाहेर गेलेलं असं तिनं पोलिसांना सांगितलं. एका मोबाईल शॉपवर सेल्सगर्ल म्हणून काम करणाऱ्या काजलचे नेहमी आईसोबत वाद व्हायचे. काही महिन्यापूर्वी काजल घर सोडून गेली होती. आईनं समजावल्यानंतर ती माघारी आली. काजल VIP Nawab नावाने इन्स्टा अकाउंट चालवायची. त्यावर रील्स बनवून शेअर करायची. दरम्यान काजलसोबत मिळून संपत्तीच्या लालसेपोटी आत्या आणि भावाचा हत्याकांडात सहभाग हा देखील कृष हा देखील शातीर होता. त्याच्यावर कुणाचाही संशय येऊ नये यासाठी हत्येनंतर तो ऋषिकेशला गेला. त्याआधी त्यानं काजलच्या भावाची हत्या ज्या रॉडनं केली होती तो एका पार्कमध्ये फेकला. त्यानंतर रक्ताचे डाग लागलेले कपडे नाल्यात फेकले. मात्र काजलचा भांडाफोड झाल्यानंतर कृषही पोलिसांच्या तावडीत सापडला.